दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत परिसरात अवैध गांजा विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकलाय. 23 किलो 610 ग्रॅम गांजासह एक इसम अटकेत आहे. जप्त मुद्देमालाची किंमत 4,32,000 रुपयांहून अधिक आहे. Nashik ग्रामीणचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर तातडीने कारवाई सुरू झाली. स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून 25 जून रोजी पिंपळगाव शहरातील उंबरखेड रोड परिसरात छापा टाकण्यात आला. तिथे अनिकेत संदीप खैरनार, वय 22 वर्ष, राहणार उंबरखेड रोड, भावनगर, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड हा इसम गांजाची अवैधरित्या विक्री करताना अटकवण्यात आलाय. त्याच्या ताब्यातून 23 किलो 610 ग्रॅम वजनाचा गांजा, ज्याचे एकूण बाजार मूल्य 4,72,200 रुपये इतकी आहे. हा गांजा विनापरवाना बाळगलेला असून NDPS कायद्याच्या कलम 8क 20ब अंतर्गत पिंपळगाव police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे.
25 तारखेला पिंपळगाव police स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा विक्रीसाठी एक संशयित इसम येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर LCBचे प्रभारी अधिकारी श्री मगर आणि त्यांच्या टीमने सापळा रचला. त्याच्यामध्ये एका व्यक्तीला संशयास्पद अवस्थेमध्ये मिळून आल्यानंतर त्याची झडती घेतली असती, त्याच्या वाहनाची झडती घेतली असता त्याच्यामध्ये 23 किलो गांजा मिळून आला. साधारणतः 4.5 लाख रुपये किमतीचा हे मुद्देमाल आहे. या बाबतीमध्ये पिंपळगाव police स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पिंपळगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
या कारवाईत स्थानीय गुन्हे शाखेच्या पथकात सहभागी झालेले police निरीक्षक रवींद्र मगर, police उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, police अंमलदार नवनाथ वाघमोडे, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, सतीश घुटे, विश्वनाथ धारबळे, योगिता काकड, किशोर बोडके, बालाजी कुंटेवाड तसंच police हवालदार संतोष पाटील आणि तानाजी जोडे आदी सहभागी झाले होते. ही संपूर्ण कारवाई police अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दक्ष न्यूज ब्युरो, Nashik.